नमस्कार, मी अनुजा अपर्णा केने, इयत्ता पाचवी, श्री सरस्वती भवन प्रशाला, छत्रपती संभाजीनगर. आपण समानार्थी शब्दांचे क्रमशः वाचन सुरू केले होते. त्यातीलच आपण पुढील 50 शब्द आता वाचणार आहोत. कालच म्हणजे मागील भागात आपण पहिले 50 शब्द वाचलेले आहेत. चला तर मग सुरू करूयात. आभरण अलंकार, दागिना रत्न, शोभा शृंगार, आभारी कृतज्ञ, ऋणी उपकृत, भारभूत, अमिष प्रलोभन, लालूच बक्षीस, मधाचे बोट, आयास श्रम मेहनत कष्ट, आयुध शस्त्र हत्यार उपकरण साधन, आयुष जीवितकाल, हयात जीवन आयु, आरक्त लाल तांबडा, आरंभ श्री गणेशा, मुहूर्तमेढ सुरुवात प्रारंभ, आरसा दर्पण आदर्श ऐना, आराधना पूजा प्रार्थना सेवा उपासना, आराम विश्रांती विसावा स्वस्थता निश्चितता विराम, आरोगण भोजन जेवण मेजवानी, आरोप आळ ठपका कलंक, लांछन दूषण दोषारोप, आर्त उत्कंठता आतुरता तळमळ, इच्छा आर्द्र ओला दमट भिजलेला, आलूक अलक्ष ब्राह अलख ईश्वर देव, आवड रुची हौस गोडी रस चटक नाद, आवरण आच्छादन वेष्टन झाकण, आवाज ध्वनी सूर नाद रव साद हाक निनाद, आवेश जोश चेव उन्माद आवेग क्षोभ विकारवशता त्वेष, आशीर्वाद आशिष शुभचिंतन, आश्चर्य नवल विस्मय अचंबा अद्भुत गोष्टी, आसक्त अनुरक्त लंपट लोभी, आसमास सर्वत्र सभोवती आसपास पुष्कळ अतिशय, आहाना आहाना आणा उन्नती म्हण वचन उखाणा कोडे, आळशी सुस्त निरुद्योगी मठ्ठ ऐदी काम चुकार मंद, आक्षेपण निशून मुद्दाम जाणून बुजून आवर्जून. इंद्र नाकेश शक्र देवेंद्र पुरंदर वासव वज्रपाणी आणि अमरेंद्र अमराधिपती, इच्छा अभिलाषा आकांक्षा कामना मनीषा वासना स्पृहा, इजा अपाय पीडा उपद्रव, इज्जत अब्रू प्रतिष्ठा मान, इतपर यापुढे यानंतर अतपर, इतमाम, सरंजाम, थाट, व्यवस्था. इत, अखेर, शेवट, समाप्ती, इतिश्री. इमानी, प्रामाणिक, इमानदार. इन्कार, नापसंती, नाकबुली. निषेध, नकार. इहलोक, मृत्युलोक. ईर्ष्या, हेबा, असूया, मत्सर, चुरस, स्पर्धा, चढाओढ, प्रतियोगिता, अहमहमिका. ईहा, इच्छा, लालसा, स्पृहा, आकांक्षा, अपेक्षा, अभिलाषा. उकाडा, रतीब, उष्मा, गरमी. आपले पुढील 50 शब्द आपण पुढच्या भागात पाहूयात. या भागातील आपले 50 शब्द येथेच संपलेले आहेत. चला तर पुढील भागात भेटूया. Tata, bye bye.